नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, आज आता तिथे बघा खूप सुंदर आपण चौकोनी गळ्यावरती डिझाईन बनवतो आहोत। पहिल्यांदा कटिंग करून घेऊया। आपली पूर्ण उंची मी 13 अधिक 14 इंच घेतलेली आहे, 5.25 इंच शोल्डर घेतलेली आहे, 5.5 इंच मुंडाकोली घेतलेली आहे आणि आपला 34 छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंच आणि त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे। आता खाली त्याच पद्धतीप्रमाणे आपली हे बघा 30 कंबर आहे, त्याचा चौथा भाग 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीप्रमाणे आपण बॉक्स आखून घेतला। आणि त्याच्यानंतर खाली बघा आपण इथे बघा 1.25 इंचावरून मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे। आता आपण खालच्या टक्सचं सुद्धा मार्किंग करूया 4 इंचावरून आणि टक्सची उंची 4.5 इंच। अशा पद्धतीप्रमाणे हे 34 छातीचं कटिंग आहे बघा मैत्रिणींनो। त्या पद्धतीप्रमाणे डीप गळा असल्यामुळे मी शोल्डर ठेवलेली आहे 5.25 इंच आणि मुंडाकोली ही 5.5 इंच घेतलेली आहे। तर गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे। गळ्याची उंची आपली तयार गळा आपला 9.5 इंचाचा आहे, तर 10 इंचावरती अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून मी 10 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। खालून मी 3 इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा चौकोनी गोळा मी तयार केलेला आहे। खाली मार्किंग थोडंसं मी जास्त ठेवलेलं आहे गळा रुंदीचं आणि इथे मी गळ्याचा आकार आता कट करून घेणार आहे। आपण काही कॅनव्हास पेपर वगैरे वापरलेला नाही आहे। खूप सुंदर अशी डिझाईन आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे। तर इथे बघा मी हे 2.5 बाय 2.5चे चौकोनी तुकडे कट केलेले आहे। तुकडे कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी फोल्ड केली आणि परत एकदा फोल्ड घडी केली आणि अशा पद्धतीप्रमाणे बघा 2 वेळा परत एकदा फोल्ड करायची आणि शिलाई करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे 3 तुकडे मी तुम्हाला दाखवलेले कशा पद्धतीप्रमाणे तयार केलेले आहेत। त्या पद्धतीप्रमाणे मला बरेचसेच लागणार आहेत इथे, त्या पद्धतीप्रमाणे मी तयार करून घेतलेले सगळेच व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीत मैत्रिणी, व्हिडिओ फार मोठा होतो। त्या पद्धतीप्रमाणे प्रत्येकाला छोटं पाहण्याची म्हणजे असते आणि त्याच्यामध्ये भरपूर दाखवण्याची इच्छा असते, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये बघा मैत्रिणींनो। आता हा जो मगाशी आपण गळा कट केला त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणाचं जे सरळ आहे कशा पद्धतीप्रमाणे ठेवले ते बघा। फक्त त्याचं टोक असं सरळ आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे सगळे आपण अंतर अजिबात सोडायचं नाही, जवळजवळच लावत जायचं पूर्ण गळ्याच्या आकाराभोवती।
अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण आपण हे जे आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तयार केलेली जी फुलं आहेत ती आपण जोडत जायचं आहे आणि पूर्ण गळ्याच्या भोवती फक्त आता आपण इथे अस्तरच्या भागावरती आपण हे जोडलेले आहेत। तर आपण मेन फॅब्रिकवरती नंतर जोडणार आहोत, त्याच्यामुळे आपलं फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येणार आहे, कारण पाठीमागच्या बाजूलासुद्धा आपलं व्यवस्थित फिनिशिंग किंवा त्याचे धागेदोरीसुद्धा दिसणार नाही। त्या पद्धतीप्रमाणे आपण हे अशा पद्धतीप्रमाणे जोडत जायचं आहे आणि शिलाई मार्जिन फक्त व्यवस्थित प्रत्येक कोण्यांचं असेल, आपण जी पाकळ्या तयार केलेल्या आहेत, जे त्रिकोण तयार केलेले आहेत त्याचं मार्जिन फक्त एक समान ठेवा, एवढंच आहे फक्त। आणि खूप सोपी सिंपल डिझाईन आहे आणि चौकोनी गळ्यावरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कस्टमरकडून बऱ्याचशाच कमी, मी त्याची शिलाई 300 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करू शकता आणि खूप सोपी डिझाईन आहे। फक्त 2.5 बाय 2.5चे चौकोनी तुकडे कट करायचे आणि त्या पद्धतीप्रमाणे डिझाईन ही तयार करायची आहे। फक्त मार्जिन इथे बघा मी व्यवस्थित त्या साईडला जेवढं सोडले त्या पद्धतीप्रमाणेच मी मार्जिन ह्या साईडला सुद्धा सोडून घेतलं। जे पुढे आले होते धागे दोरे ते व्यवस्थित मी कटिंग केले, म्हणजे आपल्याला नंतर जी शिलाई करताना आपल्याला ते त्याच्यात होऊ नये म्हणून। आता बघा इथे सरळ भागावरती जो मगाशी आपण कपडा ठेवला होता ज्याच्यावरती आपण डिझाईन केली होती तो भाग आतल्या साईडला म्हणजे सरळ भागावरती ठेवायचा आणि त्याची शिलाई आपल्याला वरती दिसावी म्हणून उलट भागावरून आपण शिलाई करत जायचं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे म्हणजे आपल्याला शिलाईसुद्धा दिसणार, मार्जिन आपण किती पकडले ते सुद्धा दिसणार आणि जे त्रिकोण आपण तयार केलेले आहेत त्याची शिलाईसुद्धा व्यवस्थित होणार। आता जो गळ्याचा आकार आपण कट केला होता तो व्यवस्थित कट करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता मी चेक केले पहिल्यांदा, कारण की त्याच्यामध्ये शिलाई आली की नाही, तर अशा वेळेला बऱ्याचशाच वेळेला एक एक वेळेला होऊ शकतं। तर इथे थोडीशी माझी शिलाई हे झाली होती म्हणून मी परत एकदा शिलाई मारून घेतली। आता परत आपण अस्तर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित, इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि कोणे बाहेरच्या साईडला काढायचे आणि परत एकदा आपण अस्तर आतला व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने तयार व्हावं म्हणून आपण कोणे बाहेर काढून परत एकदा वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो कोणे आपण बाहेर काढून घेतलेले आहे, जे आतल्या साईडला होते ते बाहेर व्यवस्थित काढून घेतलेले आहेत आणि वरून फक्त आपलं अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचं व्यवस्थित गळ्याचं फिनिशिंग यावं म्हणून आपण पहिल्यांदा इथे काय केलेलं आहे, हे कोणे बाहेर काढून फक्त एक दाबटीप देऊन घेतलेली आहे। आता हे अशा पद्धतीप्रमाणे कोणे सगळे बाहेर आलेले आहेत। तर आता अस्तरच्या साहाय्याने आपण कटिंग केलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण पहिल्यांदा एक शिलाई करून घेऊया अस्तरवरती आणि मेन फॅब्रिक जे जास्तीचं आहे ते व्यवस्थित कट करून घेऊया। हे बघा एक्स्ट्राचा जो कपडा आहे बराचसाच तो आपण कट करून घेऊया।
कुठेही कमी जास्त होऊ नये म्हणून मी परत दुमडी मारली, व्यवस्थित आकार चेक केला आणि परत खालच्या साईडने नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स घेतले आणि टक्सची उंची मी मगाशीच तुम्हाला सांगितले आहे, टक्सची उंची मी 4.5 इंच इथं ठेवलेली आहे। आता इथे बघा परत आपण मी एक सरळ म्हणजे साडीच्या कपड्यामधला परत एक सरळ पट्टी काढून घेतली। सरळ पट्टी काढून झाल्यानंतर ती दुमडून मी खालच्या साईडला मी अशा पद्धतीप्रमाणे तिथे वरती आपण जो गुलाबी कापड वापरलेला म्हणजे त्याच्या डिझाईन केली होती त्याचाच खाली आपण थोडासा मोठा असा गोट आपण खालच्या साईडला देणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दुमडी करायची आणि आतमधून आपली ही फक्त वरून एक दाबटीप देत जायचं, फक्त आतमध्ये फोल्ड करायची घडी अशा पद्धतीप्रमाणे तो आपला गोट तरी दिसला पाहिजे त्या पद्धतीप्रमाणे थोडासा मोठा घ्यायचा म्हणजे आपल्याला खूप छान असं त्याला कॉम्बिनेशन होऊन जाईल। हे बघा आता बरेचसे धागे दोरे आले होते ते वेळच्या वेळी मी कट केले म्हणजे आपल्याला बऱ्याचशाच वेळेला। आता इथे काय केले बघा, सुईच्या धाग्यामध्ये मी जी फुले आपण तयार केली होती ती अशा पद्धतीप्रमाणे आपण बाहेर काढायचे आहेत। हे बघा मी कशामध्ये व्हिडिओमध्ये दाखवले बघा मैत्रिणींनो, ते सविस्तर पहा डिटेलमध्ये। हे बघा पाकळी फक्त ओपन करायचे आणि त्याच्या टोकाला फक्त आपल्याला एक छोटा कलर छोटा मोती मी इथे मोती लावलेले आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पाकळी फक्त ओपन करायची, ती बाहेरच्या साईडला होती ती आतल्या साईडला घ्यायची, ओपन करायची। ओपन करून झाल्यानंतर वरच्या टोकाला फक्त एक मोती तिथे मी जोडलेले आहेत। असे सगळे मोती मी जोडून घेतलेले आहेत मैत्रिणींनो। तुम्हाला मी 2-3 मोती दाखवलेले कशा पद्धतीप्रमाणे मी जोडलेले आहेत ते। हे बघा आता मोती जोडण्याला बराचसाच वेळ गेला। बघा किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे इथे, खूप छान अशी दिसत पण आहे, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन पण खूप छान झालेलं आहे। आता त्याच्यानंतर इथे बघा जे त्रिकोण राहिले होते त्याच्या खालच्या साईडला मी बघा अशा पद्धतीप्रमाणे पाकळी फक्त ओपन करायची आहे बघा। आता खालच्या साईडला मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेणार आहे आणि तिथे हात शिलाईच्या धाग्याने मध्य सेंटरवरती फक्त एक छोटंसं मी इथे फूल तयार करणार आहे। तर मैत्रिणी तुम्हाला ही माझी डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा। आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे जे नवीन व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा सिम्पल सोबर अशी डिझाईन नक्की ट्राय करा।
आता तिथे मी बघा शिलाई करून झालेली आहे। आता तिथे वरच्या टोक्याला मी जसे आपण मगाशी मोती जोडले त्या पद्धतीप्रमाणे आपण मोती जोडत जायचे। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे धन्यवाद।